नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे झणझणीत अशी मिसळ. पण रेसिपी पाहण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. तर इथे मी मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आपण कुकरला लावून घेऊयात. पाणी घातलं आहे, थोडं जास्त पाणी घालायचं आहे. पाव चमचा हळद आणि मीठ घालते आहे. कुकरच्या छान दोन शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. आलं लसूण छान खलबत्त्यात ठेसून घेऊयात. दोन मध्यम आकाराचे कांदे मी इथे चिरून घेते आहे. एक टोमॅटो घेतला आहे, तोही चिरून घेऊयात. तुम्हाला नको असेल तर तुम्ही हा स्किप देखील करू शकता. खोबऱ्याचा तुकडा मी गॅसवर भाजून घेतला आहे. एक कांदा देखील भाजून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर. आता याचं छान वाटण करून घेऊयात. अशा पद्धतीने वाटण करायचं आहे. आता फोडणीची तयारी करूया. कढई ठेवली आहे तापायला, त्यात तेल घालूयात. तुमच्या आवडीनुसार तेल घाला, मी दोन पळी तेल घालतीये. मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली आहे, त्यात जिरं घालूया. पाच सहा कढीपत्त्याची पानं, हिंग, आलं लसूण जे ठेसून घेतलंय, कांदा छान परतवूयात. कांदा छान परतलाय, आता टोमॅटो घालूया. थोडीशी हळद, त्याने टोमॅटो मऊ होतात. काश्मीरी लाल मिर्च घालतीये, याने रंग छान येतो. कोल्हापुरी चटणी आहे, दोन चमचे घालते. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला घालू शकता. धनेपूड घालतीये. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही यात घालू शकता. आता वाटण यात घालून घेऊयात. छान परतवूयात. थोडंसं मीठ. आता आपण यात मटकी घालूया.
थोडंसं पाणी घालूयात. तुमच्या गरजेनुसार पाणी ॲड करा. छान उकळी आली आहे. तर अशी ही झणझणीत मिसळ तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.